आम्ही इथं अपेक्षा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न एक अनगरसह दहा गावे ह्याला सुप्रमा द्यायचा आहे ते सांगितलेलं आहे एक शिना आणि भीमा नदी आमच्या मतदारसंघात जाती त्या दोन्ही नद्यावर बॅरेज बंधारे बांधावी ही एक मागणी केलेली आहे आणि तिसरी मागणी भीमा आणि बो शिना आणि भोगावती ह्याचा जो जोड कालवा आहे ही एक आमची मागणी प्रस्तावित आहे ग सरकारकडे

मोहोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये गटबाजी नाही आहे जो घड्याळाला मत टाकतो तो त्या तालुक्यातला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे त्यामुळं तशी कुठलीही गल्लत करू नका मेहरबान करून माझ्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये गटबाजी नाही राष्ट्रवादीमध्ये तुमच्या डोक्यातनं ते काढा मेहरबान करून मीडियावाल्यांनी कुणीतरी एखाद्यानं आपल्या कॅमेरा पुढं यावं म्हणून करता काय म्हणत असेल तर ते गहू नये परंतु इथं गटबाजी नसल्यामुळेच तीन आमदार या तालुक्यातील मतदारांनी राष्ट्रवादीचे अपरिचद दिलेले आहेत निवडून आणि आघाडीचा धर्मसुद्धा या तालुक्यातील मतदारांनी गेली तीन चार निवडणुका पाळलेला आहे तसाच याही वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोहोळ तालुक्यातील कार्यकर्ता आणि मतदार हे रामभाऊ सातपुतेना प्रचंड मताधिक्य देऊन तो पाळणार आहे तात्कायला दिसणार आहे खूप काही लांब नाही आहे आम्ही इथं असणार आहे तुम्ही इथं असणार आहे आपल्या कार्यकर्त्याने असं म्हटलं होतं की मालकाचा आदेश आल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही हे दे त्यांची एक भावना असती परंतु आज मी त्यांना सांगितलेलं आहे आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना माहितीच आहे की आम्ही आघाडीचा धर्म तंतोतंत पाळणारी माणसं आहोत आम्ही सत्तेपेक्षा संपत्तीपेक्षा विचाराला मा विचाराला मानणारी माणसं आहोत आणि दिलेला शब्द पाळणं हो ही या मुळ तालुक्याचा लौकिक आहे आणि तो लौकिक आम्ही कधीही बाद होऊ देणार नाही मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर थोडी नाराजी व्यक्त होत होती माहोळ तालुक्यातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला मोठं पाठबळ मिळालं होतं यात आपले काही समर्थकही आंदोलक म्हणून मैदानात होते त्यांची समजूत काढण्यात आपण यशस्वी ठरचाल असं वाटतं अहो प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो तो इथं मराठा समाज असो का आदर समाज असो त्यांना त्यांच्या समाजाचा अभिमान असतो आपल्या समाजाला माग आपल्या समाजाला काहीतरी मिळावं म्हणून ते प्रयत्न करत असतात ते काय गैर नाही आहे परंतु हा तालुका पुरोगामी विचाराचा आहे त्यामुळे इथं आरक्षणाचा कुठलाही मुद्दा आणला तर इथला कार्यकर्ता मतदार हा बाबूरा अण्णांच्या विचारात तयार झाला असल्यामुळं त्याचा कुठलाही परिणाम हा या ठिकाणी आरक्षणाचा मोहोळ तालुक्यातील ता मतदारामध्ये कार्यकर्त्यामध्ये होणार नाही कांदा निर्यात बंदी इथेनॉल उत्पादनावर लाभलेले निर्बंध यासह अनेक प्रश्नांमुळे शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी व्यक्त होत होती नाराजी दूर करण्यात ना या प्रचार असं आहे की देश चालवताना एखादी दुसरी गोष्ट मागे पुढे होती याचा अर्थ शेतकऱ्यांना फार फासलाच लावायला लागले सरकार असं नाहीये या तालुक्यात मग आम्ही सांगायचं सा विसरून गेलो बोलण्याच्या भागात परंतु जी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे की जी सोलापूर जिल्ह्याला वर्दाई ठरणारी आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याला वर्दाई ठरणारी आहे सांगलीला वरदाई ठरणार आहे ती योजना मार्गी लावण्याचं काम या सरकारनं आणि प्रामुख्यानं अजितदादानी आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी केलेली आहे याच्यावरून लक्षात येतं की लोकं शेतकऱ्यासाठी काय करत आहेत शेतकऱ्याच्या घरात मुलं आहेत फार सुषित सगळ्याच्या घरात मुलं आहेत रोज वाचतात पेपर सगळं करतात त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यांच्या मनामध्ये या सरकारबद्दल किंवा अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसबद्दल किंवा

त्यामुळं कशाला अडचणीत वरिष्ठ नेत्यांना या एवढ्या छोट्या कारणासाठी आणायचं हे फार मामूली कारण आहे त्यामुळे ह्या कारणाला फारसा आम्ही महत्त्व देत नाही आहे